छत्रपती शिवाजी महाराज की जय. आज सहा जून अर्थातच आपल्या राजाच्या शिवराज्याभिषेक सोहळ्याचा खास दिवस. सर्व मराठ्यांची छाती गर्वानं फुलेल असा हा आजचा दिवस. मराठा स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या आयुष्यातील एक ऐतिहासिक आणि स्वाभिमान जागवणारा हा प्रसंग. हा सोहळा सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी Raigad किल्ल्यावर संपन्न झाला, ज्यामुळे शिवाजी महाराजांना अधिकृतपणे छत्रपती ही पदवी मिळाली आणि मराठा स्वराज्याला विधिवत मान्यता प्राप्त झाली. हा सोहळा केवळ महाराष्ट्राच्याच नव्हे तर संपूर्ण भारताच्या इतिहासातील एक महत्त्वाचा टप्पा मानला जातो. छत्रपती शिवाजी महाराजांनी मोगल साम्राज्य, विजापूरच्या आदिलशाही आणि इतर परकीय सत्तांविरोधात लढा देत आपल्या स्वराज्याची स्थापना केली. स्वराज्य स्थापन करत राजांनी मराठ्यांच्या स्वातंत्र्याचा पाया घातला. विशेष म्हणजे स्वराज्य स्थापन केल्यानंतर त्याला विधिवत आणि अधिकृत अशी मान्यता मिळावी आणि शिवाजी महाराजांना स्वतंत्र हिंदू राजा म्हणून घोषित करावे यासाठी राज्याभिषेक सोहळा आयोजित करण्यात आला. राज्याभिषेक सोहळ्याचा हा विधी करून शिवाजी महाराजांनी हिंदू परंपरेचे पुनरुज्जीवन केले आणि रयतेचा स्वाभिमान जागवला. शिवाजी महाराजांनी Raigad हा किल्ला मे सोळाशे छप्पन्नमध्ये स्वराज्यात सामील केला होता. त्यामुळे Raigad किल्ल्याची स्वराज्याची राजधानी म्हणून निवड करण्यात आली. तर महाराजांचा पहिला शिवराज्याभिषेक सोहळा सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी Raigad किल्ल्यावर मोठ्या थाटात पार पडला. राजांच्या या खास सोहळ्यासाठी देशभरातून जवळपास एक लाख लोक आणि सुमारे अकरा हजार ब्राह्मण रायगडावर जमले होते. या सोहळ्यासाठी चार महिन्याआधीपासूनच तयारी सुरू होती. तर या सोहळ्यासाठी बत्तीस मन सोन्याचे भव्य सिंहासन बनवण्यात आले होते, ज्यावर शिवाजी महाराज विराजमान झाले. शिवाजी महाराज एकवीस मे पासून धार्मिक विधींमध्ये सहभागी झाले. त्यांनी विविध मंदिरांना भेटी देत भवानी मातेला सव्वा मन सोन्याची छत्री अर्पण केली. अठ्ठावीस मे रोजी प्रायश्चित्त आणि तीस मे सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी शिवाजी महाराजांनी शास्त्रानुसार राण्यांशी समंत्रक विवाह केले, कारण त्यांचे मौजी बंधन झाले होते. यामुळे त्यांनी आणि पट्टराणी सोयराबाई यांना राज्याभिषेकासाठी शास्त्रोक्त हक्क मिळाले. तर राज्याभिषेकाचे सर्व विधी काशी येथील प्रख्यात विद्वान पंडित गागाभट्ट यांनी पार पडले. हा सोहळा पहाटे मंत्रोच्चार आणि धार्मिक संस्कारांनी सुरू झाला. तर पंडित गागाभट्ट यांनी शिवाजी महाराजांना शिवछत्रपती म्हणून घोषित केले आणि त्यांच्या डोक्यावर मोत्याची झालर ठेवली. सोळा सवासिनींनी शिवाजी महाराजांना ओवाळले आणि ब्राह्मणांनी मंत्रोच्चार केले. शिवराज की जय च्या घोषणांनी आसमंत दुमदुमला. सोन्या चांदीची फुले उधळली गेली आणि तोफांच्या सलामी देण्यात आल्या. तर राज्याभिषेकानंतर शिवाजी महाराजांनी शिवशक ही नवी कालगणना सुरू केली, जी आजही अस्तित्वात आहे.
दरम्यान शिवाजी शिवराज्याभिषेक सोहळ्यामुळे मराठा स्वराज्याला अधिकृतपणे स्वतंत्र राज्याची मान्यता मिळाली. मोगल, आदिलशाही आणि इतर परकीय सत्तांच्या काळात हिंदू राज्याची स्थापना करून शिवाजी महाराजांनी रयतेचा स्वाभिमान जागवला. त्यामुळे आजही हा सोहळा महाराष्ट्रात मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. रायगडावर दरवर्षी हजारो शिवभक्त जमून हा ऐतिहासिक क्षण मोठ्या उत्साहात, जल्लोषात साजरा करतात.